बाय, काय खायलीस?
थांब.
तुला काय उपास आहे का शाबू खायला? आ, इकडं बघ, उपास आहे तुला शाबू खायला?
हो हो हो.
हा, आपली सई कुठे गेली?
गावाले नाही.
गावाला कुठं? आणि आपण कुठं आलो होतो आता?
उठतो ना उठतो ना.
कुठं? ऊस तोडायला. तू का खायलीस?
थांबू.
शाबू खायलीस?
हा.
एवढाच काम खायलीस तू? एवढाच काम खायलीस?
मग
हम्म? ऊस तोडायला आलो होतो आपण.
हं.
हम्म? आणि सई कुठे?
उठतो ना उठतो ना.
हम्म? सई दिसा नाही ना. सई
तिथं आहे.
कुठं? त्या कोपीत. हा. सईला बोलव ना.
आणि नाही.
हम्म?
आणि नाही.
सई येते का नाही आपली मग?
नाही.
नाही खरं?
नाही.
बर, झाला का नाही? झाला? अजून खायचं आहे का? हम्म?
हो.
आणलास? सई कुठं गेली पण?
हं?
सई, सईला बोलव ना. सईला हाक मार माय.
हं?
सईला हाक मार.
आणि आणि
हम्म? कुठं आहे सई पण? त्या कोपीत आहे. तेव्हा का ती तिकडे सई. तेव्हा का सई कशी झाली, सई कशी झाली. ए बाबू कुठे गेलता?
चल बाबू चल.
बाबू कुठे गेलता रे?
बरोबर. काय करतो?
कुठे गेलता बाबू?
काय?
हा,
आम्हा आज गावाला जायचं.
गावाला? कोणत्या गावाला?
माझ्या गावात.
हा होय बाबू, गावाला जायचे. इकडे करा, बाय बाय करा, बाय बाय करा.
बाय बाय.